नमस्कार, आपण बघत आहोत Dhumakul Maharashtra News नेटवर्क, आवाज जनतेचा.
शासनाच्या विविध योजना आणि सवलतीचा समाजातील नागरिकांना लाभ मिळावा म्हणून शासनाने मोबाईल नंबर लिंक केलेले आधारकार्ड अनिवार्य केले. मात्र आधार लिंक करण्यासाठी आणि जन्मतारीख जोडणीकरिता आधार केन्द्रावर जाणाऱ्या ज्येष्ठ वयोवृद्ध नागरिकांचे आधारकार्ड अद्ययावत म्हणजेच अपडेट करण्यासाठी त्यांच्या हाताच्या बोटांचे ठसेच उमटत नसल्याचे चित्र स्पष्ट झाले असून त्यामुळे त्यांचे आधारकार्ड अद्ययावत म्हणजेच अपडेट होऊ शकत नसल्याचे आधार केंद्र संचालकांचे म्हणणे आहे. तसेच पूर्वी नवीन आधारकार्ड योजना सुरू झाली, त्यामुळे बहुतांश नागरिकांचे आधारकार्ड नोंदणी करताना आधार केंद्र संचालकांनी आधार कार्डात भयंकर चुका करून ठेवल्यात, जसे की नाव चुकीचे, रहिवास पत्ते चुकीचे, वय अंदाजात आणि जन्मतारीख अंदाजे टाकून ढ चा मा करून आधारकार्ड वितरणाची घाई करण्यात आलेली होती. हे कटुसत्य नाकारून चालणार नाही. आज मात्र नागरिकांना दोषपूर्ण म्हणजेच चुका असलेल्या आधार कार्डमुळे शासकीय योजना व सवलतींपासून वंचित राहावे लागत आहे. महत्वाचे म्हणजे आज रोजी 60 ते 70 किंवा 80 ते 90 वयोगटातील व्यक्ती त्यांचे आई वडील पालक मजुरी निमित्ताने भटकंती करणारे असल्याने किंवा निरक्षर असल्यामुळे त्या काळी त्यांनी त्यांच्या अपत्यांच्या जन्माच्या नोंदी केलेल्या नाहीत. त्यामुळे त्यांच्या जन्माचे दाखले म्हणून कोतवाल बुकाच्या नोंदी मिळत नाहीत. परंतु शासनाने अशा व्यक्तींच्या आधार कार्डमध्ये जन्मतारखेची दुरुस्ती शाळेच्या दाखल्यावरून करून घ्यायला हव्यात. अन्यथा केवळ आधारकार्ड अद्ययावत होत नसल्याने तळागाळातील मोलमजुरी करणाऱ्या सर्वसामान्य नागरिकांना शासकीय सोयी सवलतींपासून वंचित राहावे लागणार आहे. तसेच वयोवृद्धाचे हाताच्या बोटाचे किंवा अंगठ्याचे ठसे उमटत नसल्याने त्यांना सरकारी रास्त धान्य दुकानातून धान्याचा लाभ घेता येत नाही. गॅस कंपन्यांमध्ये अंगठ्याचे ठसे उमटत नसल्याने स्वयंपाकाच्या गॅसचे ग्राहक म्हणून त्यांचे खाते अद्ययावत होत नाही. या सर्व अडचणी त्यांना येत आहेत, तरी जनतेच्या अडचणी माननीय जिल्हाधिकारी भुवनेश्वरी एस यांनी जाणून घेऊन शासनापर्यंत पोहोचविल्या पाहिजेत आणि शासनाने सर्वसामान्य नागरिकांच्या अडचणींवर तोडगा किंवा उपाययोजना काढली पाहिजे, अशी मागणी महाराष्ट्र शासन पुरस्कार प्राप्त दिव्यांग जनसेवक संजय कडोळे यांनी केली आहे. Dhumakul Maharashtra न्यूजसाठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.